मंगळवेढा तालुक्यासह जिल्ह्यात राजकारण आणि सहकार क्षेत्रात ठसा उमटवणारे बबनराव अवताडे हे आता शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. यामुळे तालुक्यातील राजकीय समीकरणे ढवळून निघण्याची चिन्हे आहेत. करमाळ्याचे माजी आमदार जयंतराव जगताप हे अवताडे यांचे नातेवाईक आहेत. यांनी नुकताच शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. त्याचबरोबर अवताडे यांचे चिरंजीव सिद्धेश्वर अवताडे यांच्यासोबत मंगळवेढा तालुक्यातील हजारो तरुणांचा मजबूत पाठिंबा असल्याने या हालचालींना अधिक वजन प्राप्त झाले आहे. दरम्यान भाजपाचे विद्यमान आमदार समाधान अवताडे हे बबनराव अवताडे यांचे पुतणे आहेत. त्यामुळे अवताडे शिंदे गटात गेल्यास भाजपाला थेट आव्हान उभे राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. बबनराव अवताडे यांच्या प्रवेशामुळे मंगळवेढ्याच्या राजकारणात शिवसेनेला मातब्बर नेत्याचा लाभ मिळणार असून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही घडामोड अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे.